नमस्कार सर्वांना, घरचा स्वाद अँड फूड चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे वाटाण्याची चटणी, एकदम सोपी रेसिपी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग रेसिपीला सुरुवात करू. इथं वाटाणे घेतलेत मी, हिरवे ताजे वाटाणे आहेत हे बघू शकता. हिरवी मिरची घेतली, कोथिंबीर, लसूण आणि कांदा घेतलेला आहे. सर्वात पहिले वाटाणे भाजून घेणार आहे. बघा असे वाटाणे भाजायचे, म्हणजे जास्त पण नाही भाजून घ्यायचे, थोडाफार डाग लागला की आपले वाटाणे भाजून झाले असं समजायचं. आता मी एक खलबत्त्यात कुटणार आहे, त्याच्यामुळं काढून घेते आणि गरम असतानाच कुटून घेणार आहे, म्हणजे सोपे जातात कुटायला. मिक्सरमध्ये पण फिरू शकतो, पण मिक्सरमध्ये जास्त बारीक होतात आणि एवढी छान चटणी नाही होत. बघा मी असं अबडधोबड कुटून घेतलेलं आहे. आता आपण चटणी बनवून घेऊ. चटणी बनवायसाठी पॅनमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये मोहरी टाकते. मोहरी तडतडली की जिरे टाकून घेते. जिरे पण तडतडले, आता बारीक कट केलेला कांदा तो पण टाकून घेते आणि कांद्याला फ्राय करून घेते. कांदा फ्राय झाला आहे बघू शकता. हिरवी मिरची आणि लसूणची मिक्सरमध्ये फिरवून घेतला होता मी, बघा आता तो टाकून त्याला पण फ्राय करून घेते. आता हे फ्राय झालं आहे, त्यामध्ये मी हळद टाकून घेतली होती आणि हळद पण फिरून घेतली होती चांगली. त्यानंतर जी चटणी कुटून घेतली होती खलबत्त्यामध्ये ती पण याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि हे सर्व आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेते. आता परत फिरून एकजीव करून घ्यायचं, म्हणजे मीठ सर्व चटणीला लागलं पाहिजे.
वरून बारीक कट केलेली कोथिंबीर पण टाकते, छान लागते. खूप सोपी रेसिपी आहे आणि खायलाही खूप छान लागते. आवडली तर एकदा नक्की बनवून बघा. फिरून फिरून घेतला आहे मी. आता याला असंच ठेवून झाकण ठेवून थोडा वेळ होऊ देते. थोडा वेळ होऊ दिलं होतं, बघू. बघा आपली चटणी एकदम ड्राय झालेली आहे, जशी आपल्याला पाहिजे होती तशी. बघू शकता किती छान दिसत आहे. वाटाण्याची चटणी बनवून तयार आहे आपली, बघू शकता. चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकतो, खूप छान लागते. वाटाण्याची रेसिपी आपल्याला कशी आवडली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा.